नाम तुझे घेता देवा होई समाधान. नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता देवा होई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान. कालगतीचे फिरविशी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझिया नामे, घेशी ऐसे दान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने केलेलं खरडा बेसन ते दाखवणार आहे. तर आता चूल पेटवलेली आहे आणि माझ्या भाकरी वगैरे पण करून झालेल्या आहेत. तर आता मी करणार आहे खरडा बेसन आणि त्याबरोबर मस्त असं वांग्याचं भरीत. तर आता तवा तापलेला आहे, तर त्या तव्यावर मी थोडासा लसूण आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या हिरव्या मिरच्या अशा जरा भाजून घेत आहे. आता ह्या छान असे डाग पडेपर्यंत हे तव्यावर भाजून घ्यायचं आहे. चूल छान पेटली आता.
मिरच्या अशा छान भाजलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी कुटून घेते. तर आता ते कुटताना आपल्याला त्यात थोडंसं जिरं आणि मीठ घालायचं आहे. त्यात मी एक चमचा जिरी घातलेली आहे आणि थोडंसं हे वाटलं जाण्यासाठी मीठ घालते. आणि तोपर्यंत आता साईड बाय साईड तर ह्या वांगी अशी ही घरची छान वांगी आहेत हिरवी, तर ही मोठी मोठी अशी वांगी घेतलेली आहेत आणि ती तारीत खोचून मी आता निखाऱ्यात मस्त भाजून घेणार आहे. आता ही वांगी अशी छान चुलीत भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत आता हे मी थोडंसं मीठ घालून हे छान वाटून घेते खरडा. हे असं एकदम बारीक न वाटता असं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे अशा प्रकारे त्याचा खरडा तयार करून घेतलेला आहे आपण. आता या तव्यातच, भाकरीच्या तव्यातच मी आता खरडा बेसन करणार आहे. तर यासाठी आता दोन चमचे तेल घातलेलं आहे या तव्यात. तेल तापलं की त्यात थोडासा हिंग, मोहरी, मोहरी थोडी जास्त टाकायची आहे, दोन छोटे चमचे टाकलेले आहे मी. जिरं एक चमचा, कढीपत्ता घालायचा आहे आणि हा खरडा घालून परत दोन मिनिट छान परतायचा आहे. लागणार आहे वरून.
तर कांदा हा जास्त न भाजता फक्त कांद्याचा रंग बदलून द्यायचा आहे. खरडा घातल्यानंतर मी कांदा घातलेला आहे, कारण आपल्याला कांदा थोडासा असा करकरीत राहिला तर कांदा छान लागतो पिठल्यामध्ये. तर हा कांदा जास्त न परतता अगदी त्याचा थोडासा रंग बदलेल इतपतच परतायचा आहे. अगदी लालसर करायचा नाहीये कांदा आपल्याला. कांदा परतलेला आहे छान. आता त्यात थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला यात पाणी घालायचं आहे. दाखवते ना. हे पाहता, ही वांगी अशी छान भाजलेली आहे चुलीत, मस्त ही अशी काढून घेतली आता. आणि ह्यात आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर पाण्याला उकळी येईपर्यंत हे जे बेसन आहे ते छान असं थोड्याशा पाण्यात कालवून घ्यायचं आहे. गुठळी वगैरे न राहता छान पेस्ट करून घ्यायची आहे त्याची.
तर ह्याला उकळी आलेली आहे छान. आता हे आपण जे मिक्स केलेलं आहे ते पीठ थोडं थोडं करून यात घालायचं आहे. थोडंसं पाणी लागणार आहे अजून. आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे मस्त. आणि हे छान असं शिजलं आणि हे विशेषतः हे तव्यातच केलं तर खूप छान चव लागते याला, त्यामुळं हे खरडा बेसन असं तव्यातच बनवतात. तर ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मी असं मध्यम केलेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं. तर आजचा आमचा मेनू आहे खरडा बेसन, वांग्याचं भरीत, भाकरी, असा गावरान मेनू आज आम्ही केलेला आहे जेवणासाठी. तर हे पाहता हे तयार होत आले आहे. वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. अगदी पाच मिनिटात मस्त असं झणझणीत बेसन तयार होतं, खरडा बेसन. तर आता हे खरडा बेसन तयार आहे. आता भाजलेली वांगी छान अशी सोलून घ्यायची आहेत. वरचं ह्याचं जे साल आहे हे साल असं काढून घ्यायचं आहे बाजूला. तर आता ही अशी सगळी वांगी सोलून घेतलेली आहे. थोडंफार जरी याचं काळं राहिलं तरी ते चुलीत भाजल्यामुळं त्याची चव खूप छान लागते, त्यामुळं ते थोडं आलं तरी चालेल असं. आता हे आपण एका बाउलमध्ये मिक्स करू सगळं. आता ही वांगी अशी सोलून आपण पाहून घेतलेली आहेत. आतून किडकं वगैरे नसेल तर असेल तर ते बाजूला काढायचं. तर किडकी नाहीत, ही आमची घरची वांगी आहेत. आणि जर वांगं किडकं असेल तर ते वांगं असं थोडंसं निबर निबर लागतं हाताला, पण ही अशी लुसलुशीत वांगी असल्यामुळं ही अशी एकदम चांगली निघालेली आहेत आतून. एकदम छान असा त्याचा गर आहे, पांढरा शुभ्र, कुठेही कीड वगैरे काही नाही. तर आता हे मी मिक्स करून घेते. तर आता हे थोडंसं असं चमच्याने त्याला थोडंसं मॅश करायचं आणि त्यात आपल्याला घालायचा आहे हा कच्चा चिरलेला कांदा. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. हे लाल तिखट आहे, साधं आपलं लाल तिखट. त्यानंतर याला लागेल असं चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं यात, थोडंसं अजून लागेल. थोडी कोथिंबीर आणि एक अर्धी पळी कच्चं तेल घालायचं यात, कच्चं तेल घालायचं. आणि हा जो लसूण सोलून ठेवलेला आहे हा लसूण पण कच्चाच थोडासा ठेचून यात घालायचा. तर आता हा लसूण मी थोडासा ठेचून घेते यात. जास्त बारीक न करता असं थोडासा सरसरीत राहील असा जाडसर दरदरीत असा हा लसूण घालायचा कुटून यात. चटणीला जसं आपण वाटतो की अगदी बारीक न करता, तर असा हा लसूण यात एवढा लसूण मी घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, पण आमच्याकडे शेंगदाणे जास्त कुणाला आवडत नाहीत, त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही. नाही तर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट जरी घातला तरी अजून छान लागतं, पण आमच्याकडे कूट आवडत नाही जास्त शेंगदाण्याचा, त्यामुळं मी घातलेला नाही यात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पाहता हे एकदम छान असं एकजीव झालेलं आहे आणि मस्त असं गावरान अशा चवीचं हे असं वांग्याचं चुलीत भाजलेल्या वांग्याचं चविष्ट असं भरीत तयार आहे. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते थाळी. तर अशा प्रकारे आमची ही पुरंदरची गा स्पेशल गावरान थाळी तयार आहे. तर हे आहे खरडा बेसन, चुलीवर केलेलं मस्त असं खरडा बेसन, वांग्याचं चुलीत भाजलेल्या वांग्याचं छान असं भरीत, कांदा आणि बाजरीची भाकरी. तर अशी गावरान बाज असलेली मस्त अशी झणझणीत आणि सोपी थाळी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आमच्या पुरंदरचा स्वाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या सगळी जेवण करायला. धन्यवाद.